नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. आज की नाही आपण अतिशय चिकट व तेलकट झालेली जी कढई आहे ना ती खूप सोप्या पद्धतीने क्लीन करणार आहोत. अगदी घरातीलच काही साहित्यांमध्ये ही कढई मस्त अशी क्लीन निघते. तर इथे बघू शकता तुम्ही ही जी कढई आहे ना किती तेलकट झालेली आहे आणि चिकट झालेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. मध्ये मध्ये मी भरपूर अशा टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. खूप जास्त न घासता अगदी चुटकीमध्ये ही कढई आपण क्लीन करणार आहोत. तर त्यासाठी बघा इथे की नाही मी एक बाउल घेतलेला आहे. अगदी घरातीलच साहित्यांमध्ये आपल्याला ही कढई क्लीन करायची आहे. इथे बघा आता मी एक चमचा मीठ घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा सायट्रिक ॲसिड घेतले. हे तुम्हाला कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. लिंबू सत्व म्हणतात याला. त्यानंतर एक चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे मी. त्याच चमच्यानी एक चमचा वॉशिंग पावडर घेतलेली आहे. कुठलीही वॉशिंग पावडर तुम्ही वापरू शकता जी तुमच्याकडे घरात असेल ती. इथे बघा मी विनेगर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे विनेगर नसेल तर तुम्ही विनेगरऐवजी लिंबाचा रस वापरू शकता. इथे बघा मी एक ते दीड चमचा विनेगरचा वापर करत आहे. आपल्याला की नाही आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी थोडं विनेगर घालते बघा मी. विनेगर नसेल तर तुम्ही एक लिंबू पिळून लिंबाचा रस घालू शकता यामध्ये. तर बघा हे मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे आता मी. आता बघा ही जी आपली तेलकट आणि चिकट झालेली कढई आहे ना याला की नाही आपण ही जी पेस्ट बनवली आहे ना आपण ती लावून घेणार आहोत. इथे बघा भांडे घासायची एक घासणी घेतलेली आहे मी. तर मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे जे आपण पेस्ट बनवलेली आहे ती लावून घ्यायची आहे कढईला. जर तुमची कढई दोन्ही बाजूनी तेलकट आणि चिकट झालेली असेल आतून आणि बाहेरून तर तुम्ही दोन्ही साईडनी कढईला हे पेस्ट लावून घेऊ शकता. इथे बघा आपण जे मीठ वापरलेलं आहे ना हे मीठ स्क्रबचं काम करतं. मिठामुळे ना छान असं स्क्रब तयार होतो आणि कढई आपली छान क्लीन निघते. सगळ्या कढईला मी पेस्ट लावून घेतलेली आहे. माझी आतल्या बाजूनीच कढई फक्त तेलकट झालेली आहे. चकल्या बनवल्या होत्या मी, त्यामुळे कढई खूप तेलकट झालेली होती. बाहेरच्या बाजूनी काही खूप जास्त तेलकट किंवा चिकट झालेली नाही आहे कढई, म्हणून मी फक्त आतूनच ही जी पेस्ट बनवलेली आहे ना ती लावून घेतलेली आहे. आणि एक पाच ते दहा मिनटं आपल्याला ही कढई अशीच ठेवायची आहे पेस्ट लावून. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर आपल्याला ही कढई लगेच घासून घ्यायची आहे.
इथे बघा मी तारेची घासणी घेतलेली आहे. त्यानंतर इथं भांडे घासायची साबण होती ती थोडी घासणीला लावून घेतलेली आहे मी. तुम्ही भांडे घासण्यासाठी लिक्विड वापरत असाल तर लिक्विडचाही वापर करू शकता. इथे थोडीशी साबण घेतली आहे मी घासणीवरती आणि आपल्याला की नाही घासणीने छान अशी कढई घासून घ्यायची आहे. कितीही तुमची कढई तेलकट किंवा चिकट झालेली असू द्या, अशा पद्धतीने एकदा क्लीन करून बघा, खूप छान अतिशय स्वच्छ अशी कढई निघते. तर इथे बघा मी साबणाचा वापर केलेला आहे, भांडे घासायची साबण घेतलेली आहे आणि त्यांनी की नाही मस्त अशी घासणीने कढई घासून घेत आहे. इथे बघा मस्त अशी कढई घासून घेत आहे मी. बऱ्याचदा आपण तळण करतो त्यामुळे कढई खूप चिकट तेलकट होते, त्याला घासायचं म्हटलं की खूप त्रास होतो आपला, घासून घासून हात दुखतो आपला, पण कढई निघत नाही. तर एकदा अशा पद्धतीने तेलकट कढई तुम्ही क्लीन करून बघा, खूप सोपी पद्धत आहे आणि खूप पटकन निघते, बिलकुल याला वेळ लागत नाही. इथे बघा या ठिकाणी मी पूर्ण कढई घासणीने घासून घेतलेली आहे, थोडासा पाण्याचा वापर केलेला आहे आणि मस्त अशी कढई घासून घेतली आहे. बघा सर्व तेलकटपणा निघलेला आहे कढईचा. थोडंसं बाहेरच्या बाजूनी घासणी फिरवून घेते मी, खूप जास्त खराब झालेली नाही आहे बाहेरच्या साईडनी, तरी एकदा घासून दाखवते तुम्हाला. थोडंसं जी आपण पेस्ट बनवली होती ती लावून घेतलेली आहे आणि परत एकदा मस्त अशी बाहेरून कढई घासून घेत आहे मी. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवाराला तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही छान अशी माहिती मिळेल. तर इथे बघा मस्त अशी घासणीने मी कढई घासून घेतलेली आहे, एकदम तेलकटपणा निघून गेलेला आहे याचा, बघू शकता तुम्ही. आता की नाही याला मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते. इथे एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे कढई मी. बघा पूर्णपणे तेलकटपणा निघलेला आहे कढईमधला. कढई आधी किती चिकट होती, तेलकट होती, आता बघू शकता तुम्ही. तर मस्त अशी कढई आपली क्लीन निघलेली आहे. तुमचे कसलेही तेलकट किंवा चिकट डाग असतील ना तर अशा पद्धतीने तुम्ही क्लीन करू शकता. कढईवरती असू द्या किंवा तवा असेल तुमचा किंवा एखादं पातेलं असेल तर सगळे तेलकट डाग निघून जातील अशा पद्धतीने जर तुम्ही क्लीन केले तर. तर इथं स्वच्छ पाण्याने मी ही कढई धुवून घेतलेली आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
मस्त अशी बघा ही आपली कढई स्वच्छ क्लीन करून झालेली आहे. कुठेही याला तेलकट किंवा चिकट डाग राहिलेला नाही आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा आधीची जी कढई आहे आणि आत्ता जी क्लीन केलेली कढई आहे यामध्ये किती फरक आहे. तर एकदा नक्की अशा पद्धतीने कढई क्लीन करून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.